मी ना तिकडं जर जायचं म्हणून रडायली की माझ्या पप्पाला लयच वसकत येतं. आणि ना मला ना एकदा शाळेत जायले नाही तर मग पप्पाला फोन लावला माझ्या मोठ्या भावाने. तर पप्पा म्हणले, कारखान्यावरून आल्यास तुला लय मारतो. पप्पाने कारखान्यावरून आल्यास जेच माझ्या पाठीवर झपका टाकला, पाचची पाचच वन उमटली होते.
हो का ग? म्हणजे प्रत्येकाच्या पप्पांना, मम्मीला असं वाटतं की तुम्ही शाळा शिकला पाहिजेत, आहे की नाही? मग तुमचं काय कर्तव्य आहे की तुम्ही दररोज शाळा शिकला पाहिजेत. आणि पप्पांचं नाही का स्वप्न असते की माझ्या लेकरांनी, आम्ही तरी ऊस तोडतो, कारखाना करतो, तर आमच्या लेकरांनी शिकून मोठं व्हावं. मग त्यांची इच्छा तुम्ही पूर्ण केली पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि तुझ्या मम्मी पप्पाशिवाय तुला करमतं का ग इथं आजीजवळ? हां, आठवण येत नाही त्यांची?
येते.
हां?
येते.
किती दिवसापासून राहते मी बच्चा? हां?
लहानपणीपासून राहते.
पहिलीपासून राहते ना इथंच? आणि मम्मी पप्पा जवळ नसते ना तू? इथं कोण आजीजवळ राहते? हां?
सुट्ट्या लागल्या तर जाते.
सुट्ट्यात जाती? असं का? रडू नको काय, रडू नको. बरं जाऊ दे, तुला शाळेमध्ये करमतं का? हां, शाळेत करमतं ना? आता लय हुशार झाली माझी बच्चा, आता खूप अभ्यास पण करायला लागली आहे ना? आणि छोट्या छोट्या गोष्टीला रडू येते, किती नाजूक असती ना तू, छोट्या छोट्या गोष्टीला रडायला येतं. बरं अभ्यास कर, आता अभ्यास करा वाटायली का? हां?